गावरान पद्धतीच्या डुबुक वड्याची भाजी बनवतोय मित्रांनो आपण. मी इथे बेसन पीठ, हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, जिरा, अजवाइन. आपण भज्यांचं कसं पीठ बनवतो तसं सेम पीठ बनवून घ्यायचं याचं. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर मित्रांनो आपलं पीठ रेडी झालंय आता डुबुक वड्यांचं. बघू शकता तुम्ही, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाहीये. आपण आता भाजीची तयारी करू. चूल आपली चांगली पेटलेली आहे. आता आपण डुबुक वड्यासाठी भाजीची तयारी करून घेऊ. तेल तेल गरम झाले, मिरच्या टाकून घेऊ. आपल्याला कांदा आहे, कांदा ब्राऊन होतो तर आपण त्याला असं परतून घेणार आहे. कांदा परतून झालाय आपला चांगला. आता याच्यात आपण टमाटे घालून घेऊ. तर बारीक कापलेले टमाटे घेतले मी, दोन ते तीन. बघू शकता आपण आता याच्यात काही मसाले घालून घेऊ. हळद, मीठ, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, मटन मसाला, चिकन मसाला. याच्यात आपलं घरगुती वाटण केलेलं काळ्या मसाल्याचं घालून घेऊ. याच्यामध्ये कांदा, खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण पूर्ण भाजून याची पेस्ट केलेली आपण. आपण आता याच्यात पाणी घालून घेऊ. गरम पाणी टाकतो याच्यात मी. याला एक उकळी येऊस तर असंच राहून देऊ आपण. उकळी आल्यानंतर याच्यात डुबुक वडे सोडणार आहे. भाजीला अशी छान अशी उकळी आलेली आहे. आपण याच्यात कोथिंबीर घालून घेणार आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात डुबुक वडे सोडून घेणार आहे. बघू शकता मित्रांनो, डुबुक वडे आपले कसे वरती आलेले आहे, मस्त शिजून तयार रेडी झालेले आहे. आपण आता यांना सर्व करून घेऊ.
घरगुती काळ्या मसाल्याची डुबुक वड्याची भाजी.